राम राम कृष्ण हरी. श्री राम जय राम जय जय राम. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. बाबांनो, आपण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर यांची यथोचित मनोभावे एक दिवस पूजा करून उपवास जागरण करतो. तसे पाहिले तर आपण नेहमी चिरकाल जे भगवान शंकर यांचे भक्त आहेत, ते नेहमी शिवजी यांची पूजा अर्चना करत असतात. परंतु जी काही मंडळी कामामध्ये व्यस्त आहे, त्यांना या धावपळीच्या जीवनामध्ये शिवजी यांची पूजा करण्यासाठी वेळ मिळत नाही, अपडाऊन मध्ये असतात. अशा लोकांनी वर्षभरातील, पूर्ण वर्षभरातील एक महत्वाचा दिवस संपूर्ण वर्षाची बरोबरी करणारा तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस. या दिवशी शिवशंकर यांच्या शिवलिंगाची निर्मिती झालेली असून या शिवलिंगाची भगवान महाविष्णू नारायण आणि परमपिता ब्रह्मदेव यांनी यथोपचार पूजा केल्याने भगवान शंकर प्रसन्न होऊन भगवान शंकर हे प्रसन्न होऊन दोघांच्या भक्तिभावनेने ब्रह्मदेव आणि भगवान महाविष्णू नारायण यांच्या दोघांच्या भक्तीमुळे मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुम्ही माझी दोघांनी मिळून पूजा केलेली असल्यामुळे आजची तिथी ही परमपवित्र मानली जाऊन ती महाशिवरात्री या नावाने प्रसिद्ध होईल. जो कोणी या दिवशी निराहार राहील, ब्रह्मचारी आदी नियमांचे पालन करेल आणि लिंगाची किंवा माझ्या मूर्तीची यथाशक्ती मनोभावे पूजा करेल, तो भक्त मला अतिशय प्रिय असेल.
जो भक्त या महाशिवरात्रीच्या दिवशी माझी पूजा अर्चा करेल त्याने वर्षाच्या 365 दिवसापैकी एकट्या महाशिवरात्रीच्या दिवशी माझी पूजा यथायोग्य केली तर तो वर्षभर, पूर्ण वर्षभर एका दिवसाच्या पूजनाने त्याचे त्याला वर्षाचे फळ मिळेल आणि तो माझा प्रिय पुत्र भगवान श्री गणेश आणि भगवान कार्तिक यांच्यासारखे ते भक्त मला प्रिय असतील. जो कोणी मनुष्य मार्गशीर्ष महिन्यात आद्रा नक्षत्रामध्ये माझ्या शिवलिंगाचे किंवा मूर्तीचे दर्शन घेईल तो मला अत्यंत प्रिय असेल. म्हणून बाबांनो, या आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाकडे वेळ कमी आहे, कारण आपण मूळ गोष्टीकडे न वळता आपण इथे कायमस्वरूपी राहण्यासाठी आलेलो आहोत. म्हणून प्रत्येक मनुष्य हा जीवनामध्ये प्रपंचासाठी धावपळ करीत असतो. त्यामुळे भगवान शंकर म्हणतात, फक्त एक दिवस महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास जागरण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून माझी पूजा आणि माझ्या ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. तुम्हाला वर्षभर माझी पूजा केल्याचे पुण्य मिळेल. अशी ही कथा शिवमहापुराणामध्ये स्वतः महादेव यांनी सांगितलेली आहे. म्हणून आपणास वर्षभर जरी वेळ मिळत नसेल तर मग आपण जो महाशिवरात्रीचा दिवस असतो हा दिवस सोडू नका बाबांनो. वर्षातील 365 दिवसापैकी 364 दिवस आपल्याकडे आहेत, परंतु एक 65वा जो दिवस आहे तो म्हणजे महाशिवरात्रीचा. या दिवशी जगाचे संहारक, जगाचे मालक, जगाचे पिता अशांची भक्ती करण्यासाठी आपल्याला झोकून देऊन आपल्या या जीवाचे कल्याण करून घ्या.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.